Hello guys, welcome back to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे Bomboloni. ही एक स्वीट डिश आहे. तर मी यामध्ये ॲड करणार आहे वॉर्म दूध घेतलेलं आहे मी, त्यामध्ये मी ॲड करणार आहे ईस्ट, साखर ॲड करणार आहे एक चम्मच आणि याला आपण विस्क करून घेऊ. ही एक इटालियन डिश आहे. आपण साखर आहे ती विरघळेपर्यंत छान मिक्स करून घेऊ. इथं मी ड्राय ईस्ट घेतलेलं आहे. आपण हे मिक्स केल्यानंतर याला पाच ते दहा मिनटं आपण थोडं रेस्ट देऊ. त्यानंतर जे ईस्ट आहे ते आपलं ॲक्टिवेट होईल. थोडं आपण साखर विरघळून घेऊ आधी. इथं साखर मिक्स झालेली आहे आपली. आता आपण याला पाच मिनटं असंच रेस्ट करू देऊ. याला मी झाकून ठेवते. हे बघा, इथं ईस्ट ॲक्टिवेट झालं आहे आपलं. आता यामध्ये आपण टाकणार आहोत मैदा. आधी हे थोडं स्टिकी डो आहे, छान मिक्स करून घेऊ आधी. एक प्लेट घेतली आहे मी, यामध्ये आपण हे छान मोडून घेऊया. थोडं स्टिकी राहील हे, मोडून आपल्याला त्याला सॉफ्ट करायचं आहे अजून. दहा ते पंधरा मिनटं छान आपण याला पटकून पटकून छान सॉफ्ट केलेलं आहे बघा. बघा, आता आपण याला पुन्हा रेस्ट करायला ठेवणार आहोत. बघा बाउल, या बाउलमध्ये आपण याला हे बघा क्लीन रॅपने पॅक केलेलं आहे आपण पूर्ण. आता याला आपण एक तासासाठी रेस्ट करायला ठेवूया. आपण जे Bomboloni बनवतोय स्टफ डोनट्स, त्याच्यासाठी आपल्याला मी इथं चॉकलेट क्रीम बनवते स्टफिंगसाठी. त्यासाठी मी डबल बॉयलर ठेवलेलं आहे, खाली पाणी आणि वर बाउल ठेवलेला आहे. यामध्ये मी सर्वात आधी ॲड करणार आहे डार्क चॉकलेट. बारीक कट करून घेतले मी, डार्क चॉकलेट आहे हे.
बारीक कट करायचं म्हणजे आपल्याला जो त्याचं गनाश करायचं आहे ते लवकर होईल. सर्वात आधी क्रीम, फ्रेश क्रीम आहे ही, छान मिक्स करू याला. यामध्ये थोडं एक चम्मच मी कोको पावडर, पावडर शुगर, आता याला मेल्ट करून घेऊ. हे बघा, मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे चॉकलेट. फक्त दोन मिनटं अजून होऊ देऊ आपण आणि गॅस बंद करूया आणि याला सेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवून देऊ. हे बघा, आपली चॉकलेटची जी स्टफिंग आहे ती तयार झालेली आहे. हे बघा, आपला डो फुलून तयार झालेला आहे. इथं एक तास ठेवलेलं मी याला. हे बघा, हे बघा, एअर निघाली त्यातली. पुन्हा एक वेळा आपण त्याला चांगलं मिक्स करून घेऊ पूर्ण. आता आपण याचे गोळे बनवून घेऊ छोटे छोटे, आपल्याला ज्या साईजचे डोनट हवेत. डोनट नाही ॲक्च्युली त्याला बोंबोलोनीच म्हणतात, पण हे स्टफ डोनट म्हणता येईल याला. तर आपण त्याचे छोटे छोटे पार्ट करून घेऊ आधी. थोडं मैदा टाकते मी यात, थोडे छोटेच करते मी, जास्त मोठे नाही करत आहे. हे बघा असे, हे बघा असे मी करून घेतले याचे गोळे. आता आपण याला पुन्हा आपल्याला सेट व्हायला ठेवायचं आहे. इथं मी पेपर घेतलेले आहेत, थोडंसं आपण इथं मैदा लावून घेऊ, चिटकायला नको म्हणून. आपण अजून अर्धा ते एक तास आपण सेट होऊ देऊ. हे थोडे फुलतील याला, फुलून मग आपल्याला याला फ्राय करायचं आहे. हे बघा, इथं फुललेले आहे आपले डोनट्स, ते आपण आता फ्राय करून घेऊ. इथं तेल तापलेलं आहे आपलं. हा बघा, मी काढून घेतलेलं आहे.
मी याचा जो खालचा कागद आहे तो काढून घेतलेला आहे. काही बटर पेपर सोबतच फ्राय व्हायला टाकतात त्याला, मी डायरेक्टली टाकलेलं आहे. छान फुललेला आहे, कलरही छान आलेला आहे जो आपल्याला हवा आहे. एकदम मीडियम फ्लेमवर आपल्याला फ्राय करायचा आहे याला, नाहीतर बाहेरून कलर येईल पण आतून होणार नाही तो. हे बघा, आपले हे Bomboloni रेडी झालेले आहे. आणि आपण आज बनवणार आहोत जे आपण स्टफिंग बनवून ठेवलेलं होतं चॉकलेट आणि हे मिक्स फ्रूट जाम आहे. दोन प्रकारचे बनवणार आहे मी. आधी आपण याला आतमध्ये होल करून घेऊया असा साईडने. आधी आपण जाम टाकून घेणार. आता आपण चॉकलेटची फिलिंग भरून घेणार आहोत यामध्ये.